श्री शिवलिलामृत कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीला वंदन असो. श्री गुरूंना नमन असो. अंबेसह स्थानापत्र अशा श्री महादेवाला नमस्कार असो. हे शंकरा, तू म्हणजे कोण हे आम्हा पामरांना कळत नाही. तूच आमचा आद्य आहेस, अनादी आहेस, मायेच्या पलीकडचा आहेस, ब्रह्मानंदाचे पूर्णत्व तू आहेस. तू अविनाशी म्हणजेच शाश्वत आहेस. हेरंबाचे पिताश्री आहेस, जगद्गुरू आहेस. हे शिवा, तुझे रूप ज्योतिर्मय म्हणजेच अग्नीसारखे तेजस्वी आहे. तू सर्वोत्तम पुरणपुरुष पण सनातन आहेस, स्वयंभू आहेस. नित्य आनंदरूपी वनात तू सदैव विहार करीत असतोस. उत्पत्ती, स्थिती, लयात्मक असे विश्वाचे मायाचक्र तू चालवीत आहेस. तू अविनाशी तर आहेसच, पण अनादी अनंत आहेस. अनंत शरीररूपी वस्त्र धारण करणारा तू जगत पालन करता आहेस. हे शिवा, तुझा विजय असो. तृतीय नेत्रयुक्त विरूपाक्षा तुला पंचमुखी आहेत. या सृष्टीच्या व येथील जीवांच्या कार्याचा तूच अध्यक्ष आहेस. तुझे स्वरूप शुद्ध चेतनाच आहे, पण तू जीवांना कोणत्या कर्मबंधनातून मुक्त करतोस हे आम्हाला कळत नाही. जे गहन आहे आणि तुझ्या कृपेचेच ते एक रहस्य आहे. हे शिवा, मनात जन्मून मनाला मोहात पाडणारा जो मदन, त्याची तू राग केलीस. हे महादेवा, आपल्या भक्तांचा आवडता आहेस. भक्तांचे आणि तुझे भक्तांवर नितांत प्रेम आहे. तुझ्या कपाळी नेत्र आहे. एवढेच नव्हे तर तू प्रत्यक्ष हिमालय पर्वताचा जावई आहेस. समुद्र मंथनात हलाहल विष पचवल्यामुळे तुझा गळा निळवट झाला आहे. तू पार्वतीचा पती आहेस, तर तुझ्या जटेमध्ये स्वर्गातील मंदाकिनी नदी विराजमान आहे. जणू काही तिचा प्रवाह म्हणजे शुभ्र जाईच्या फुलांची माळच तुझ्या जटांमध्ये उठून दिसते. हे शिवा, गरुड वाहन विष्णूला तू खूप प्रिय आहेस. त्रिपुरासुराचा तूच नाश केलास, पण या त्रिलोकातील चराचर सृष्टीतील कोणत्याही गोष्टीचा मोह तुला नाही. यक्षराज कुबेर तुझा सवंगडी आहे. हे शिवा, तू प्रतापवंत भास्करासम तेजस्वी आहेस. हे महादेवा, तू दक्ष राजाच्या यज्ञाचा नाश केलास. मृगचिन्ह धारण करणारा चंद्र उभ्या भालप्रदेशी विराजमान आहे. खरंच तुझा भालप्रदेश किती विशाल आहे. तुझी अंगकांती कापरासारखी शुभ्र आहे. समुद्र मंथनाच्या वेळी तू हलाहल विष स्वतः पिऊन त्या जहरील्या विषापासून सर्व जगाचे आणि आपल्या भक्तांचे रक्षण केलेस. हे शिवा, या जगातील नव्हे तर या विश्वातील प्रत्येक गोष्ट तुझ्या समक्षच होत असते. तू कोणाकडेच दुर्लक्ष करीत नाहीस. इतका तू सर्वसाक्षी आहेस. सर्व अंगाला भस्म लावणारा तू सर्वांना भयापासून मुक्त करतोस. हे महादेवा, आमची संसारापासून मुक्ती करणारा तू मुक्तिदाता आहेस. विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि अंत या सर्व गोष्टींना तूच कारण आहेस.
त्रिशूलधारी सिंहचर्म वेढून घेतलेला तू खरं तर देव, स्कंद, सेनापती या सर्वांचाच पितामह आहेस. तुझ्या मुखकमलावर सदैव प्रसन्न हास्य विलसत असते. भक्तांचे मायारूपी वलय जाळणारा जणू काही तू अग्निदेवच आहेस. सतचित आनंद असे तुझे मलविरहित ब्रह्मरूप आहे. विश्वाचे कल्याण करणारा तू शिव आहेस. तुझे चित्त शांत असते आणि ज्ञानरूपी सधन असा तू अविचल आहेस. अचल तत्व तुझ्यात आहे. अनेक कोट्यावधी सूर्याएवढे तुझे महातेजस्वी रूप आहे, जे कधीच कमी होत नाही. सदा सर्वकाळ ते अखिल विश्वात व्यापलेले आहे. जे आढळ आहे, हे वामदेवा, हे महादेवा, या कलियुगातील पापमलांना दहन करणारा तू कल्पच आहेस. भक्तांची तू लांछन, दोष आणि डाग यातून सहज सुटका करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक आणि चालक असा तू हे शिवा जगरक्षक आहेस. कमळातून जन्मलेल्या ब्रह्मदेवाचा पिता श्री विष्णू याचे मन सदैव तुझ्यापाशीच असते. जन्ममरणाच्या चक्रातून जीवांना मुक्ती देणारा मोक्षदाताही तूच आहेस. हे शंकरा, तुझे नित्य ध्यान घडवून अहोरात्र तुझ्या चिंतनात ब्रह्मदेव, विष्णुदेव, शेषनाग, सहस्त्र अर्जुन, देवादिदेव इंद्र तसेच सर्व देवता आणि ब्राह्मण हे नित्य तुझ्याच ध्यानात चिंतनात असतात. खरी सृष्टी तूच आहेस. तूच भय तसेच आम्हा सर्वांच्या संसारातील दुःखाच्या अंत करणाराही तूच आहेस. उमेचा तू पती आहेस. जीवांच्या शून्यस्थानी म्हणजेच स्मशानात तू राहतोस. वैखरी वाणीच्या शक्तीपलीकडे तूच आहेस. ज्यावेळी स्वर्गातील गंगा नदीत पृथ्वी तलावावर आली तेव्हा तू तिच्या तीरी विश्वेश्वरनाथ म्हणजेच काशीपुरीचा नाथ म्हणून वावरत राहिलास. विश्वेश्वर काशीपुरी हे तुझे स्थान प्रिय आहे. काशी हे तुझे आवडते ठिकाण आहे. महत्तत्वाचा विलय करून मदन गजासुराचे गर्वहरण करणारा, अंगी सर्पभूषणे लिवणारा आनंदघन असा तू ओंकार अमलेश्वर आहेस. मद आणि गर्व यांचा नाश करणारा, अपराजित, जन्मविरहित असा तू हे शिवशंभो उज्जैनी येथे कालातीत महाकाल म्हणून वास्तव्य करतोस. या सृष्टीचा तू प्रारंभ गर्भ आहेस. तू अनादी आहेस, अवयवरहित आहेस, कारण तू अखंड आहेस. संपूर्ण असल्यामुळे तुला आवरणच नाही. वेदशास्त्रे तुला वंदन करतात. दिशा ही तुझी महावस्त्रे, तर निर्भय भक्तांचे सानिध्य तुला आवडते. ओम नमः शिवाय म्हणणारा नेहमी निर्भय असतो आणि तोच भक्त तुझ्या हृदयात स्थान मिळवून तुला प्रिय होतो. तू वेणू राजाचे पापहरण केलेस म्हणून तू सनातन घृष्णेश्वर आहेस.
हे शिवा, तू असा शुक आहेस की ज्या ज्याला फक्त आपल्या पार्वतीचे हृदय हाच एक पिंजरा आवडतो, पण पार्वतीच्या हृदयातही तूच भरून राहिलेला आहेस. तीही तुझे नित्य ध्यान करीत असते. कपाळी चंद्रकळा धारण करणारा तू तुझ्या भक्तांच्या हृदयरूपी पद्मात भ्रमरासारखा मुग्ध होऊन राहत असतोस. म्हणूनच तुला सौराष्ट्रात सोमनाथ म्हणतात. हे शिवा, भीमाशंकरी तू भयावह रूपात जरी असलास तरी तुझे नेत्र हे पद्मासारखे शांत आहेत, जे करुणासागर बरसत असतात. तू रुद्र अवतार आहेस. रुद्रांचे भूषण धारण करणारा महातपस्वी असा भीमाशंकर म्हणून तू प्रिय आहेस. ज्योतिर्लिंग स्वरूपात नागनाथ नावाने तू वास्तव्य करतोस. नागांना नियंत्रित करणारा, नागांचे आभूषण धारण करणारा, ज्यांची कुंडले नागेंद्राची आहेत तर पोशाख गजाचा आहे, तू नागरक्षणकर्ता आणि गजमुख गणेशाचा पितामह आहेस. तू मेघनादाचा पिता रावण, ज्याने इंद्राचा जो वृत्राचा शत्रू होता त्याचा पराभव करणाऱ्या रावणाला तू वर दिलास. एवढेच नव्हे तर पंचबाण मिरवणाऱ्या मदनाचा तू अंत केलास. बाणासुराचा तू आवडता आहेस. या भवसागरात भवरूपी रोगावर औषध देणारा एक धन्वंतरी आहेस. त्रिपुरासूर संहारक अद्भुत असा वैद्यनाथ तूच तर आहेस. हे त्रिनेत्रधारी, त्रिगुणापलीकडच्या तापशमनहारी असा तू त्रिभेदाच्या पलीकडचा आहेस. तूच त्र्यंबक आहेस, ज्याने त्रिविध दोषयुक्त अग्नी शांत केला. तू कृपेचा सागर आहेस. कामरूपी हत्तीला नमवणारा सिंह आहेस. जगदानंद मूळकंद असा भक्तीचा संचयही तूच आहेस. हिमालयाच्या कन्येचा पती म्हणून हिमकेदार नावाने तू नेहमी विविध रूपात दिसतोस. पंचमुकुटधारी माया मालिन्यहरणकारी असा तू आहेस. वेदशास्त्र तुझे गुण नेहमी गातात. आदीमध्ये अंत नसलेला तू श्रीशैल्य पर्वतावर मल्लिकार्जुन नावाने वास्तव्य करतोस. एवढंच नव्हे तर तू इंद्राचा शत्रू जो रावण म्हणजेच मेघनाथाचा पिता याला ठार मारणाऱ्या श्रीरामालाही प्रिय असल्याने तुझ्यासमोर अहोरात्र सतत हात जोडून रामदास हनुमान उभा आहे. म्हणूनच तू रामेश्वर नावाने जगद्गुरू म्हणून शोभायमान आहेस. सर्वात उत्तम अशा शिवा, अजित्या, अजन्मा, ब्रह्मानंद, परमनिधाना, खरंच तुझा महिमा वर्णन करण्यास वेदशास्त्रसुद्धा अपुरे पडतात. ब्रह्मानंदाचा शिष्य श्रीधर कवी म्हणूनच सांगतो, हे शिवा, तुझ्या सद्गुणांचा सागर अलौकिक, अगाध आणि अपार आहे. बुद्धी, तर्क आणि मन हे अशा अथांग सागरात कितीही सूर मारून पोहले तरीही तुझा शेवट कळणार नाही. सोन्याच्या पर्वत राजासह पर्वतीचे वजन करायला तराजू तरी मिळेल का? अहो, नभ साठवायला भांडे मिळेल का? समुद्राचे पाणी मोजता येईल का? किनाऱ्यावरच्या वाळूचे कण किती बरं असतील ते मोजण्यासाठी माप मिळेल का? सूर्याला पाहण्यासाठी महादेवा कोण लावेल? तेव्हा या पृथ्वीची पाटी कोरी करून पर्वताच्या कातळाने सागराच्या दौतीत जर शाई बनवून कल्पवृक्षाच्या लेखणीने साक्षात सरस्वती लिहू लागली तरी तिला शिवमहिमा लिहिता येणार नाही. इतका शंकराचा महिमा शब्दातीत आहे. म्हणून कवी श्रीधर स्वामी शेवट म्हणतात, मी पामर ग्रंथ कसा रचू, परंतु हे शंकरा, तुझी जर माझ्यावर कृपा असेल तर हे सहज शक्य आहे. द्वितीयेची छोटीशी चंद्रकोर, जिला लोक अगदी जुन्या वस्त्राची सुद्धा चिंधी वाहतात, त्याप्रमाणे मीही अल्प बुद्धीचा आहे. हे करुणानिधी, पण तरी तुझे सद्गुण गात आहे. प्रत्यक्ष वेदव्यास जे सत्यवतीचे आवडते कुत्रे होते, त्यांनी तुझे महात्म्यरूपी नभभेदित करण्याचा जेव्हा यत्न केला तेव्हा तुझा अंत न कळल्यामुळे वेदव्यासही स्तंभित झाले. तिथे मी तर कोण बापडा, मंदबुद्धीचा पामर शिवशंकरा, तुझ्या थोरवीच्या नभात संचार तरी कसा करणार? परंतु तुझ्या सद्गुणांच्या सागरात मी मीन होऊन अगदी पूर्ण शरण येऊन सुखाने विहार करणार आहे. अर्थात माझ्या जीवाचे सार्थक व्हावे म्हणूनच. कवी श्रीधर स्वामींचे हे वक्तव्य ऐकून दक्षकन्येचा भरतार श्रीशंकर आनंदित झाला आणि म्हणाला, अरे भक्ता, तू शिवलिलामृत ग्रंथ लिहिण्यास आरंभ कर. मी जरूर तो रसपरिपोष करीन. जसा पंडित किंवा गुरु मुलाचा किंवा शिष्याचा हात धरून अक्षरे गिरवायला शिकवतो, त्याप्रमाणे मीही तुझ्या मुखाने माझे सर्व सद्गुण नक्कीच वदवीन. तेव्हा श्रोते हो, आता लक्ष द्या. वेदव्यासांनी स्कंदपुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीला वर्णन केली आहे. तोच हा शिवलिलामृत ग्रंथ होय. नैमिष अरण्यात विविध मठ आहेत. त्याच जंगलात अनेक ऋषीमुनी तप करीत होते. तेथे शौनक व इतरांनी एकदा सुताला विचारले, तू कोण? आमच्या चितनभात तू अगदी चंद्रासमान आहेस. तेव्हा आता आमचे कर्णरूपी चकोर तृप्त करून समाधान दे. तू अनेक पुराणे वर्णिली आहेस, विष्णू अवताराचा महिमा सांगितलास, दशावतारांचे वर्णन केले आहेस. भागवत, महाभारत यांसारखे ग्रंथ ऐकून आमचेही कर्ण अगदी तृप्त झाले आहेत. तेव्हा आता अद्भुत शिवलिलामृत ऐकण्याचा आमचा मनोदय आहे. तेव्हा व्यासशिष्य सूत म्हणाला, आता मनपूर्वक ऐका. हे आश्चर्यदायी शिवचरित्र पर्वताएवढे पापसुद्धा याच्या ऐकण्याने पार नष्ट होते. शिवशंभो तुम्हाला या शिवचरित्र ऐकण्याने अगदी सर्व काही देतील. त्यामध्ये आरोग्य, दीर्घायू, संतती, ऐश्वर, संपत्ती, ज्ञान, विवेक आणि समाधान हे सारे तुम्हाला मिळेल. शिवचरित्र ऐकणे म्हणजे सर्व तीर्थयात्रांचे फळ होय. महान यज्ञ केल्याचे महापुण्य याच्या ऐकण्याने मिळते. मनातील आणि शरीरातील मलिमल नष्ट होते.
सर्व यज्ञात जपयज्ञ श्रेष्ठ आहे आणि सर्व नामांमध्ये शिवमंत्रनाम श्रेष्ठ आहे. हा शिवमंत्र म्हणजे ओम नमः शिवाय नमः शिवाय हा पंच अक्षरी मंत्रसुद्धा फळ देणारा आहे. संसाररूपी नौका तारून नेणारा आहे. ब्रह्मदेव आणि समस्त इतर देवी देवता ऋषीमुनी यांचा शिवमंत्राचा सतत जप करीत असतात. गरिबी नष्ट होते, दुःख दूर पळते, भय शोक दूर होतात, काम क्रोध मद मत्सर भेदभाव आणि पापांचा नाश होतो तो केवळ या शिवमंत्राच्या सतत जपामुळेच. या मंत्राने आनंद होतो, पोषण होते, धैर्य येते, समस्त विश्वाचे कल्याण तर होतेच, पण ऋषी व देवांचेही कल्याण होते. शिवमंत्राचा महिमा थोर आहे. जसा नवग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ तसा सर्व मंत्रांमध्ये नमः शिवाय हा शिवपंचाक्षर मंत्र श्रेष्ठ आहे. म्हणून तर स्वयं ब्रह्मा आणि विष्णू सतत याचाच जप करतात. सहा शास्त्रात वेद श्रेष्ठ, सर्व तीर्थात प्रयाग श्रेष्ठ, सर्व क्षेत्रात काशी क्षेत्र श्रेष्ठ, तसा सर्व मंत्रात शिवमंत्र श्रेष्ठ आहे. शास्त्रांमध्ये पाशुपतास्त्र श्रेष्ठ, देवांमध्ये कैलासी कैलासाधिपती महादेव श्रेष्ठ, पर्वतांमध्ये मेरुपर्वत श्रेष्ठ, तसा पंचाक्षरी मंत्र नमःशिवाय हा मंत्र श्रेष्ठ, जो केवळ चैतन्यानेच आहे असे नव्हे तर परमतत्व आहे, परब्रह्म आहे, तारक मंत्र आहे. ज्यावरून सारी तिथे ओवाळून टाकावी. आत्मप्राप्तीसाठी हे एक अलौकिक रत्न आहे. तर कैवल्याच्या मार्गावर प्रकाशमान असा मित्र म्हणजे हा मंत्र, जो ब्रह्मस्वरूप अग्नी आणि अविद्यारूपी जंगलाचा नाश करतो. गुरु हा नेहमी दैवी गुण असलेला असा ब्राह्मण असावा, ज्याला भक्तीचे दिव्य ज्ञान तसेच वैराग्य हवे. तो उदार, दानशूर, कृपाळू, सुस्वभावी, दयावान आणि तारतम्य जपणारा असा मितभाषी, अदांभिक आणि विरक्त वृत्तीचा असावा. तो मानासाठी सदैव आसुसलेला असा नसावा. अशा महान सद्गुरूकडून सर्वांना म्हणजे अगदी कोणालाही गुरुमंत्र घेता येऊ शकतो. गुरुमंत्राचा योग्य उच्चार गुरुकडूनच ऐकावा. नाहीतर आपल्याला मंत्र माहिती आहे म्हणून आपण आपला जप केला तर तो निरर्थक, निष्फळ ठरतो. म्हणून मंत्र नेहमी गुरुमुखाने घ्यावा. गुरुने सुद्धा आपला शिष्य योग्य प्रकारे निवडावा. सद्गुरूशिवाय कोणताही मनुष्य या संसाररूपी भवसागरात तरू शकत नाही. नुसते वेद आणि शास्त्राचे सखोल ज्ञान असून उपयोग नाही. ब्रह्मज्ञानी आणि विद्वान हे कितीही जरी महाज्ञानी असले तरी ज्यांच्यावर गुरुची कृपा नाही अशांचे मुखसुद्धा पाहू नये. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, माया या षड्रिपूंनी उन्मत्त झालेल्या गुरुमुखी मंत्र मिळताच मिळतच नाही. काही लोक अगदी आत्मप्रौढीने सांगतात की मला स्वप्नात प्रत्यक्ष भगवंतानेच मंत्र दिला आहे. पण प्रत्यक्ष गुरु केल्याशिवाय अशा व्यक्ती देखील संसाराच्या सागरात तरत नाहीत.
अगदी परमेश्वराने सक्षम येऊन जरी आत्मरहस्य सांगितले तरी देखील त्या मनुष्याला गुरुला शरण गेल्याशिवाय आत्मज्ञान होणारच नाही. याबाबत नामदेव विसोबा खेचर यांची गोष्ट आपल्याला माहीत आहे. व्रतबंध झाल्याशिवाय जो गायत्री मंत्राचा जप करतो त्याला त्याचे फळ मिळत नाही, तो भ्रष्ट होतो. तो मंत्र आणि जप करणारा असे दोघेही अशुद्ध अपवित्र होतात. ज्याप्रमाणे लग्नामध्ये सारे जमले पण नवरदेवच आला नाही तर जसा उपयोग नाही, तसेच महाज्ञानी लोकांनी महाग्रंथ वाचून ज्ञान मिळवले तरी जो गुरुला शरण गेला नाही त्याला जन्ममरणाचा त्रास होणारच. म्हणूनच संप्रदाय पर परंपरेत श्रेष्ठ गुरुला शरण जायला सांगितले आहे. उगाचच भलत्या सलत्या मानवाकडून मंत्र घेऊ नये आणि पूर्व संप्रदाय माहीत नाही अशा व्यक्तीला गुरु करू नये, कारण अशी व्यक्ती ही जन्मांधाप्रमाणे असते. जसे जन्मतच अंध असलेल्या माणसाला रंगसृष्टी कळत नाही, तसाच हा गुरु आत्मज्ञानाबाबत अज्ञानी राहतो. या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री म्हणजे काशी, कुरुक्षेत्र, नैमिषारण्य, गोकर्ण वगैरे पवित्र ठिकाणी करावे. शक्यतो हा मंत्र जपताना महादेवाचे किंवा विष्णूचे पवित्र स्थान असावे. या मंत्राचे नेहमी श्रवण आणि पठण करावे, जणू निजध्यासच असावा. शिवमहिम्याची गोष्ट नेहमी आस्था ठेवून ऐकावी, ज्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. शिवमंत्राच्या सतत श्रवण पठणाने साक्षात्कार होईल. या मंत्राच्या श्रवण पठणाने सारेच पवित्र होतात. अगदी ब्रह्महत्या, पातकी, वाटमारी करणारे, तामसी वगैरे पापी लोकही पवित्र होतात. शिवाचे महात्म्य कथन करणारी एक अतिपुरातन अशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती नीट ऐका. मथुरा नगरी परमपवित्र होती. या नगरीत यादव वंशात दाशार्ह राजा राज्य करीत होता, जो दानशूर आणि सुलक्षणी होता. तो सार्वभौम राजा होता. अनेक राजे त्याला वंदन करीत. ज्याच्या मुकुटातील रत्नांचा प्रकाश सदैव दाशार्ह राजाच्या चरणांच्या नखांवर पडत असे. या राजाची पृथ्वीवर सत्ता होती, त्यामुळे पृथ्वी सुरक्षित होती. शरद ऋतूतल्या चंद्राप्रमाणे त्याच्या कीर्तीची शुभ्र पताका फडळ फडफडत होती. त्याच्या कीर्तीला कोणीच गालबोट लावू शकत नव्हती, इतकी ती निर्दोष होती. राज्यातीलच नव्हे तर पृथ्वीवरील सर्व प्रजाजन आणि ब्रह्मवृंद दाशार्ह राजाचे शुभचिंतन करीत असत. त्याचे यश आणि अलौकिक कीर्ती शुक्ल पक्षातल्या द्वितीयेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाऊन पूर्ण झाली होती. त्याला वाईट बुद्धी कधीच होत नसे. त्याचे आपल्या सद्बुद्धी असलेल्या धर्मपत्नीवरही तेवढेच प्रेम होते. तो श्री विष्णूसारखा सुंदर होता. दानशूरपणामुळे त्याने प्रजाजनांची गरिबी दूर केली होती. परशुरामाप्रमाणे क्षत्रियांना जिंकणारा दाशार्ह राजा रणांगणात पराक्रम गाजवत असे.
परस्त्रीकडे तो दुर्बुद्धीने पाहत नसे. शत्रूला तो अगदी अग्नीच्या प्रलया इतका भयंकर वाटे. जसा वृक्ष कुऱ्हाडीचे घाव सोसून स्थिर, अचल, अभेद्य राहतो तसा दाशार्य राजा रणांगणात शत्रूसमोर उभा राहत असे. चौदा विद्या आणि चौसष्ट कला त्याला चांगल्या अवगत होत्या. दारी आलेल्याचे दारिद्र्य दूर करणारा, दानाने धनवर्षाव करणारा हा राजा मेघ गंभीर आवाजाने बोलत असे. त्याच्या प्रभावी वाणीने साऱ्या प्रजेची मने मोराप्रमाणे आनंदाने पदन्यास करीत. दाशार्य राजाची सेना प्रचंड होती. तिच्याकडे पाहून प्रत्यक्ष समुद्रही भयभीत होई. दाशार्य राजाने दिलेले वचन हे ध्रुव ताऱ्यासारखे स्थिर, अचल, अभेद आणि अढळ होते. दाशार्य राजाची पत्नी कलावती खूपच देखणी होती. काशीच्या राजाची ती मुलगी. तिचे सौंदर्य विलोभनीय होते. अगदी देवी सरस्वतीलाही तिच्या सौंदर्याचे वर्णन करावेसे वाटत होते. अप्रतिम सौंदर्य सागराची जणू ती एक अप्रतिम लाटच होती. तिचे डोळे आणि ओठ खूपच सुंदर होते. मुखकमल चंद्रासारखे गोल, वाणी अतिशय मधुर, गाऊ लागताच कोकिळीचे स्वर बाहेर पडत. तिचे चालणे राजहंसापरी डौलत होते. पंचाननाच्या कमरेसारखी तिची कंबर नाजूक होती. तिचा काळाभोर दाट केशसंभार जणू मोठा काळा सर्पच वाटे. अलंकारांना सौंदर्य आणणारी तिची काया होती. शुभ्र दात हिऱ्यापरी तेजस्वी होते. ती हसताच मंद चांदण्यापरी प्रकाश चमके. सर्व कला ज्ञात असलेली कलावती नाव सार्थक करणारी लावण्याच्या खाणीतील सर्वश्रेष्ठ रत्न होती. ती जवळ येताच आजूबाजूला सुवास पसरे. कलावती राणी चतुर, ज्ञानी आणि सुज्ञ होती. दाशार्य राजा तिच्याभोवती भ्रमराप्रमाणे आकर्षित झालेला असे. तिचे मुखकमल रोज पाहिल्याशिवाय राजाला चैन पडत नसे. एकदा राजाला तिची इतकी ओढ लागली की त्याने राणी कलावतीला सानिध्य बोलवले, पण ती आलीच नाही. राजा कोळ्याच्या जाळ्यात सापडलेल्या माशापरी तिला भेटण्यासाठी तडफडत होता. न राहून तो तिच्या महाली गेला. राजाला पाहताच कलावतीचे मन प्रसन्न झाले नाही. राजा तिला आलिंगन द्यायला आतुर झाला होता, पण ती तयार होईना. तेव्हा राजा म्हणू लागला, प्रिय कलावती, जवळ ये. हे शृंगार लतिके, शुभलक्ष्मी, कामिनी, मी आपल्या मिलनासाठी उत्सुक झालो आहे. मला नाराज करू नकोस. त्यावर राणी कलावती गंभीरपणे स्मित करीत म्हणाली, हे राजन, जरा धीर धरा. आता मला स्पर्शही करू नका. त्यावर राजा म्हणाला, का बरं प्रिये? कलावती म्हणाली, हे राजन, तुम्ही मला प्रिय आहात, पण आता मी महादेवाचे व्रत करीत आहे. त्यामुळे मी या व्रतस्थ अवस्थेत शृंगार करू शकत नाही. राजा दाशार्य म्हणाला, अगं पण प्रिय, मी इतका व्याकुळ झालो आहे. यावर राणी म्हणाली, हे राजन, जी स्त्री रोगी असेल, गर्भवती असेल, उपाशी असेल, व्रतस्थ असेल, अशक्त असेल, वृद्ध असेल, दुर्बल असेल, मतिमंद असेल, ती मिलनास अयोग्य असते. चिंताग्रस्त, असंतोषी स्त्री पुरुष एकमेकांना साथ देऊ शकत नाहीत. तेव्हा हे राजन, मिलनाच्या वेळी पर्वकाळ नसावा, व्रतकाळ नसावा, तर उत्तम काली उत्तम भोजन करून विश्रांती घेऊन सुखावणारी स्त्री हवी. तेव्हा मला स्पर्श करू नका, माझी शपथ आहे आपल्याला. पण राणीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत राजा पुढे सरसावला, कारण तो कामांध झाला होता. राजाने राणीला स्पर्श केला तर काय आश्चर्य, राजाला चटका बसला. राजा मागे होत म्हणाला, प्रिया ग, मला का भाजले? काय कारण आहे? तेव्हा कलावती म्हणाली, महाराज, आपण क्रोधित होऊ नका, पण माझे गुरु दुर्वास यांनी मला नमशिवाय हा प्र पंचाक्षरी मंत्र दिला आहे. या मंत्राची मला फार चांगली प्रचिती आली आहे. रात्रंदिवस तो जपल्यामुळे माझे शरीर शुद्ध झाले आहे. माझे शरीर गरम न होता ते शीतल झाले आहे. शरीराबरोबर मनालाही शांतता लाभली आहे. चंचल मनाला बराच अटकाव आला आहे. आपला देह कदाचित अशुद्ध झाला असेल, कारण व्रते पाळली नसतील, आपले आचरण शुद्ध ठेवलेले नसेल, जे पदार्थ न खाण्यासारखे असतील ते खाल्ले असतील, शंकराची पूजा अर्चा केली नसेल, गुरूंची सेवाही घडलेली नसेल, चांगली कृत्य कमीच घडली असतील. हे न केल्यामुळे पुढे आपल्यालाच दारुण नरक यातना भोगाव्या लागणार आहेत. तेव्हा तुम्ही सावध व्हा, आताच काहीतरी उपाय करा. हे ऐकून राजाला खूप वाईट वाटले. त्याच्या तोंडून शब्द फुटेना. तो राणीला म्हणाला, माझ्याकडून अपराध झाला आहे. कलावती, तू खूप गुणी आहेस. मला त्या शिवमंत्राचा उपदेश कर, म्हणजे माझी पापे नष्ट होतील. तेव्हा कलावती राणी म्हणाली, महाराज, मी उपदेश करू शकत नाही. तुम्ही माझे पती आहात, तुम्हीच माझ्या गुरुसारखे आहात. तुम्हाला मी काय उपदेश करणार? त्यापेक्षा तुम्ही असे करा, यादव कुळाचे गुरु गर्गमुनी यांनी गुरु करून घ्या. ते खूप ज्ञानी आहेत, अगदी वसिष्ठांसारखेच महान आहेत. त्यांनाच गुरु करा. हे ऐकून राजाला हर्ष झाला. तो राणीसह दुसऱ्या दिवशी गर्ग ऋषींकडे गेला. दोघांनी ऋषींना वंदन केले. राजाला गहिवरून आले. राजा म्हणाला, हे मुनिवर, मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही मला अनुग्रह द्या, मला शिवदीक्षा द्याव्या. ऋषींना त्यांची दया आली. राजाला घेऊन गर्ग ऋषी यमुना नदीवर गेले. राजाला स्नान करून यायला सांगितलं. त्यानंतर गर्ग ऋषींनी स्नान केले व दोघेही एका मोठ्या झाडाखाली बसले. ऋषींनी राजाकडून शंकराची पूजा करून घेतली. मग राजाने ऋषींचीही पूजा केली. त्यांना गुरुदक्षिणा दिली व राजा मुनींचे चरण धरून म्हणाला, गुरुवर्य, मला आता उपदेश करावा. मी तुम्हाला तन मन धनाने शरण आलो आहे. जे गुरुला पूजतात, शरण जातात, ते खरोखरच धन्य असतात. जे गुरूंचा दुस्वास करतात, वंचना करतात, ते बिचारे कठीण नरक यातनाच भोगतात. गुरुच्या घरी संकट आले असता आपण इकडे सुखात मग्न असल्यावर त्याला कुठून ज्ञान मिळणार? जो गुरुची भक्ती करीत नाही त्याला मतिमंदच म्हणावे लागेल. काही जण म्हणतात की तन मन धन हे सारे नाशिवंतच आहे, ते गुरूंना देऊन काय उपयोग? असे म्हणणाऱ्यांना ज्ञान प्राप्त होत नाही. त्या मनुष्याचे तोंडसुद्धा बघू नये. त्याचे ज्ञान, विद्या, वैराग्य, साधना सर्व निरुपयोगी आहे. त्याने जरी चार वेद आणि सहा शास्त्रे वाचली असली तरी त्याचा काही उपयोग नाही. ज्याप्रमाणे गाढवाच्या पाठीवर चंदनाच्या लाकडाचे ओझे द्यावे त्याप्रमाणे त्याचे असते. षडरस अन्नामध्ये पळीला बुडवले तरी ती वाढण्याचेच काम करते, परंतु ती कधी ते अन्न खाते का? जसे तांदळाचे मापटे असते, त्यात तांदूळ भरून इकडून तिकडे टाकतात, परंतु ते मापटे कधी तांदूळ खाते का? नाही ना. त्याप्रमाणे त्याची विद्या ही केवळ ओझे वाहने. जे गुरूंचा दोष काढतात ते फक्त ओझे वाहणारेच असतात. ते भाविक नसतात व सज्जन तर त्याहून नसतात.
दाशार्य राजा यापैकी नव्हता. तो खूप श्रद्धाळू भाविक होता. त्याने गुरूंची मनोभावे पूजा केली, त्यांचे पाय धरले, त्यांना शरण गेला. गर्ग ऋषींना त्याने हात जोडल्यावर ऋषींनी त्याला आपल्या छातीशी धरले. त्याला आशीर्वाद देऊन ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्राचा उपदेश केला. तेव्हा एक चमत्कार घडला. दाशार्य राजाच्या शरीरातून शेकडो कावळ्याच्या रूपाने पापे बाहेर पडली. शिवनामामुळे शरीराची आग झाली आणि त्यातून पापरूपी कावळे पळू लागले. पळताना कावळ्यांचे पंख जळाले. कित्येक जण बाहेर पडत असताना भस्म झाले. हे सर्व राजा पाहत होता. त्याचा देह दिव्य झाला होता. तेव्हा त्याने गर्ग ऋषींना विचारले, महाराज, माझ्या शरीरात एवढे कावळे आले कुठून आणि माझे शरीर तेजस्वी कसे काय झाले? यावर गर्ग ऋषी म्हणाले, राजा, शिवनामाचा महिमाच एवढा अगाध आहे बघ. केवळ त्याच्या उच्चाराने तुझी पापे पक्षीरूपाने निघून गेली. याची जाणीव तुला व्हावी ही माझी इच्छा होती. राजा, तुझ्या पूर्वजन्मीची पापे आता नष्ट झाली आहेत. तू एकदम निष्पाप झालास. राजा सर्व पापातून मुक्त झाल्यावर त्याने गुरुस्तवन करायला सुरुवात केली. राजा म्हणाला, मी आज खूप संतुष्ट झालो. तुम्ही मला ज्ञान दिले, माझा देह पवित्र केलात, पंचमहाभूते वेगळी केलीत, चारी देहांचा म्हणजे अन्नमय, प्राणीमय, मनोमय व विज्ञानमय शरीरांचा निरास केला. माझा देह हा पंचवीस तत्वांचा मेळ आहे, त्यात तो सापडला होता. मला संतापी महिषासुराने घेरले होते. वेताळ मला घुसळीत होता. त्याप्रमाणे तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना, भ्रांती, विस्मृती या सर्व जाखिनींनी माझी विटंबना केली. हा सर्व मायेचा खेळ, परंतु तुम्ही क्षणार्धात संपवला. त्यामुळे मी खूप धन्य झालो आहे. त्यामुळे मला पूर्वजन्मीचीही आठवण झाली. कावळ्याच्या रूपाने माझ्या शरीरातील अनेक पापे निघून गेली. मुनिवर्य, मागील जन्मात मी केव्हातरी सोने चोरले होते, मांसाहार केला होता, मद्यप्राशन केले होते, वैशागमन केले होते, अनेक जणांना ठार केले होते, गुरूंची निंदा नालस्ती केली होती, दुसऱ्याची निंदा केली होती, तसेच गायींची हत्या, ब्राह्मणाची हत्या, स्त्रीची हत्या, पशुहत्या, बालहत्या, धर्माचा नाश केला, भक्त लोकांना छळले होते, मित्र, गुरु, वेद, विश्व या सर्वांचा द्रोह केला, काहींना छळून नपुंसक केले, पंक्तिभेदही केला, मंदिरे पाडली. इतकेच नाही तर श्रीशंकर व विष्णू यामध्येही भेदभाव केला, ग्रंथ चोरले, ग्रंथाची टवाळी केली, पक्ष्यांना मारले, व्यर्थ भांडणे केली, खोटी मते मांडली, दुसऱ्यांचे ज्ञान माझे म्हणून सांगितले, दुसऱ्यांबद्दल मनात मत्सर धरला, त्या मत्सरापोटी वाईट कृत्य हातून घडली. मला गर्वही झाला होता. स्त्री लोभी होतो, परस्त्रीविषयी नाही नाही ते मनात विचार आले होते, उपकाराची जाण न ठेवणारा होतो, स्वार्थी होतो, गुरुला छळले होते. काही काही जन्मामध्ये मी आईवडिलांना ठार केले, गरिबांना लोकांना मारले, अनाथांना लुबाडले, स्वतःच्या बहिणाला बहिणीलाही ठार मारले, मुलगी, गाई, घोडे, रस, दूध यांची विक्री केली, गावेच्या गावे जाळली, स्वतःचा आत्मघातही केला. अशा प्रकारची मोठमोठी पापे मी केली. त्यात किरकोळ पापांचे तर गणतीच नाही.
हे ऋषिवर्य, शिवनामामुळे माझी सर्व पापे नष्ट झाली आहेत. आता मी पवित्र झालो आहे. मी पुण्यही केले आहे, त्यामुळेच मला नरदेह प्राप्त झाला आहे आणि राज्यही प्राप्त झाले आहे. माझे नशीब मोठे म्हणून आपल्यासारखे गुरु मला प्राप्त झाले आणि माझा उद्धार झाला. माझी पुण्याई थोर म्हणूनच मला आपले दर्शन घडले. अशा प्रकारे राजाने गर्गमुनींची स्तुती केली व त्यांना साष्टांग दंडवत घालून मथुरा नगरीत पुन्हा आला. राणी कलावतीने राजाचा चतुरपणे उद्धार केला. पुढे मग राजा नित्यनेमाने शिवाचा जप करू लागला. त्यामुळे राज्य मोठे झाले. राज्यात सुख समाधान नांदू लागले. वैधव्य व रोग याने कोणाचाही मृत्यू झाला नाही. दुष्काळही कधी पडला नाही. कलावतीबरोबर राजा सुखाने राज्य करीत होता. प्रजेलाही राजाने शंकराची भक्ती व पूजा करण्यास प्रोत्साहित केले. सगळीकडे शिवभक्तीचा प्रचार करून रुद्राभिषेक, अन्नदाने, ब्राह्मण भोजने करून घेतली. राजाचे आख्यान जो लिहील, ऐकेल, त्याचे पठन करतील, त्याचा संसार यशस्वी होईल. त्याच्या पाठीमागे स्वतः शंकर संरक्षण करण्यासाठी उभा राहील. जे लोक शिवमहिमा वर्णन करतील ते सुखी होतील. पुढे एक छानशी कथा आहे. पंडित, हुशार, प्रेमळ, गुरुभक्त यांनी ती ऐकावी. श्री शंकर हे ब्रह्मानंद रूप आहेत. तेच श्रीधर कवीच्या तोंडून कथा वदवून घेत आहेत, यात काही शंका नाही. खुद्द पांडुरंगाच्या मुकुटावर शंकराची पिंड आहे. ब्रह्मानंदाचा कधी बेरंग होत नाही की कधी तो भंगतही नाही. अशा स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलिलामृत हे सर्वांनी नेहमी ऐकावे अशी विनंती आहे. श्री सांब सदाशिवार्पणमस्तू.